फालतू लोकांचा आणि गोष्टींचा विचार केला की माणूस आजारी पडतो, हे मात्र खरं आहे बरं का. तर माझ्या बाबतीत पण तसंच झालं आहे. कुठेतरी आपल्याला पण त्रास झालेला असतो, त्यामुळे या गोष्टी विसरणं तर शक्य नाही. आणि किती आपण आजारी असलो तरी स्वयंपाक हा आपल्याला आहे याच्यापासून सुट्टी नाही. पण चला, आता स्वयंपाकाची सुरुवात करायची होती मला, पण मी पटापट पूर्वतयारी करूनच घेतली होती, कारण का मला या 3 मिनिटाच्या मिनी व्लॉगमध्ये ना तुम्हाला जास्त ना व्हिडिओ मला शेअर करता येत नाही आणि मोठा लाँग व्हिडिओ करायला तर काही आता सध्या तर टाईम नाही, त्यामुळे जेवढं होईल तसे मी व्लॉग अपलोड करते. आयुष्यात झालेल्या गोष्टींचा जास्त विचार केला खरं तर त्रास हा आपल्याला होतो, पण खरंच काही गोष्टी आयुष्यात अशा घडतात ना की अनपेक्षित असतात, पण याला दोष कोणाला द्यायचा, त्यामुळे दुसऱ्यांना नाही दोष देऊ शकत, तर हा दोष आपण आपल्यालाच द्यायचा असतं. खरं तर आपण माणसं ओळखायला ना चुकलेलं असतं. आज आहोंची फरमाईश होती की त्यांना पराठे खायचे होते, त्यामुळे मग पराठेच करणार होते. रुद्राला पण खूप आवडतात आणि मला पण, आणि ताप तर होता, त्यामुळे थोडं बोलतात ना झणझणीत असं काहीतरी करावं, त्यामुळे आमटी पण चांगली अशी झणझणीत केली, कारण का कालच मी खरडा केला होता. खरड्याची रेसिपी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये दिसेलच. तर पराठ्यासाठी बटाट्याची भाजीची रेसिपी नक्की तुम्ही बघा आणि पराठे खरंच खूप छान होतात बरं का. तर मी इथे ना मौरीचा वापर करणार नाही, तर पहिले जिरा आणि त्याच्यानंतर जो काही खरडा येतो आणि जे रेग्युलर मसाले, त्यात थोडंसं ना मॅगी मसाला मी ॲड केला. याने काय होतं माहिती आहे का, भाजी खरंच एकदम चविष्ट होतं, आपल्याला जास्त काही यूज करायचं नाही त्यात. आणि छान असे ना कोथिंबीरचा वापर जास्त केला आहे. आणि ते बघू शकता आपली भाजी तयार आहे पराठ्यांसाठी. बटाट्याची भाजी तर तयार झाली, बाजूलाच मोडाची आमटी कट बघू शकता छान अशी तयार झाली. किचन वगैरे क्लीन करून घेतलं का तर सर्व तेलाचं शिंतोडं उडाले होते. भांडी पण थोडी साचली होती तर ती पण क्लीन करून घेणार होती, का तर आपली बटाट्याची भाजी आहे ना ती थोडी गरम होती आणि पराठे करताना भाजी गारच पाहिजे, नाहीतर पराठे ना व्यवस्थित होत नाही. तर ही टीप महत्त्वाची आहे बरं का. एखाद्या वेळेस आपण गडबडीत जातो पण ह्या गोष्टीसाठी गडबड करून चालत नाही, त्यामुळे ती भाजी गार होईपर्यंत मला बाकीची कामं आवरायची होती. आणि कामं करताना ना नॉनस्टॉपच मी कामं करते, कारण का मला त्याच्यानंतर निवांत बसायचं असतं. काही लोकं कशी करतात, काम करतात, पसारा ठेवतात, तर त्या सवयी नसाव्या खरं तर, कारण का किती काय केलं तर भांडी आपल्यालाच घासायची आहेत. आणि छान असं संत्री वगैरे खाऊन घेतलं, परत आपल्या कामाला सुरुवात केली. आणि एकदा का किचन बोलतात ना, किचनची कामं झाली की आपलं बोलतात ना मोकळं आपण तिथून, कारण का जेवणाचा पण टायमिंग होतं आहे. रुद्राला आमच्या लवकर भुका लागतात आणि पराठे वगैरे असं काय करणार असेल तर त्याला जास्तच भुका लागतात, त्यामुळे मग लवकर आवरून घेतलं. तर पराठे ना आपल्याला एकदम हलवार हाताने लाटून घ्यायचेत, नाहीतर मग बटाट्याची भाजी सारण जर बाहेर आलं तर विषय हार्ड. आणि इथे माझे ना जेवणाची थाली तयार आहे, तर रुद्र इथं बसला जेवायला बरं का. व्हिडिओ आवडली तर लाईक करा.